माझे मार्गदर्शक विजय कोळेकर, ज्येष्ठ संपादक आणि ज्यांची प्रेरणा हे पुस्तक करण्यामागे होती ते विजय कोळेकर, आज ज्यांचा महाराष्ट्र टाइम्सला लेख आहे ते या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे मित्र मिलिंद जोशी सातारा गाजून आता पुण्याला आलेले आहेत आणि त्यांचं सक्रिय सहकार्य मला पाठीमागं असतं. त्यांनी प्रेरणा दिली आणि ह्या दोघांच्या प्रेरणेमुळे हे पुस्तक मी आज काढतो आहे आणि त्यासाठी मला आवश्यक असणारे सर्व सहकार्य या मान्यवरांनी मला केलेलं आहे. त्यांच्याबद्दल प्रथमतःच मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि हे पुस्तक काय निर्माण करावं लागलं, तर मी ज्या वेळेला कोळेकर साहेबांना म्हटलं की तुम्ही अशा अशा प्रकारे मला काही पत्र आलेले आहेत, तर त्यात कुलकर्णी सर आहेतच आणि त्या दृष्टिकोनातून ते तर माझे परमप्रिय अशा प्रकारचं आदरणीय एस. के. कुलकर्णी सर आहेत. ह्या सगळ्यांनी प्रेरणा दिली आणि त्यांनी सांगितलं हे पुस्तक काढ. ते काढत असताना कुणाकुणाची पत्र आलेत म्हणाले कोळेकर साहेब, तर मग अशा अशा प्रकारच्या व्यक्तींची, शिवाजी सावंत ज्यांचा छावा आज देशभर गाजतो आहे, पंतप्रधानापासून जे त्यांचा नामोल्लेख केला जातो ते शिवाजी सावंत, मृत्युंजय छावा आणि युगंधरचे मोठे लेखक.
व्यक्त करतो. सर्वप्रथम कार्यक्रम मात्र बापूंनी वेळेत सुरू केला, त्याच्यामुळे ते वेळेच्या बाबतीत किती पक्के आहेत हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल. आपण कार्यक्रमाला पुढे जाऊ. त्यांनी बऱ्यापैकी प्रास्ताविक केलेलं आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये जाताना मला असं वाटतं आपण सर्व मान्यवरांचं स्वागतही करूया आधी.
त्यानंतर ह्या पुस्तकाची पार्श्वभूमी आहे, माझी जी बॅकग्राऊंड आहे ती फार अतिशय हलाखीची होती. हे सुवाळे नावाचं अतिशय हे 300 वस्तीचं गाव, तिथून मी आजऱ्याला आलो. आजऱ्यावरून काम करत असताना सोडा वॉटरच्या बाटल्या विकल्या.
त्या पुस्तकाचं प्रकाशन हे हाही माझा भाऊच होतो, प्रकाशन होत आहे हे आनंदाची गोष्ट. पत्रांचा संसार हा वेगळाच विषय आहे.
आता पहिल्यांदा कुठेतरी त्याची प्रस्तावना किंचित केली, पण पत्रांचा संसार हा वेगळा आणि पत्रांमध्ये कशा कशाचं दर्शन होतं हे सांगणं अवघड आहे.
ज्यावेळेला जयराम देसाई यांनी मला ही कल्पना सांगितली की माझ्याकडे अशा प्रकारची अनेक पत्र आहेत आणि मी कोळेकर सरांना ती दाखवली आणि त्याचं पुस्तक करावं असा विचार मनामध्ये आहे, त्यावेळेला मलाही ती कल्पना खूप आवडली. आजच्या पिढीला पत्र या प्रकाराचं महत्त्व तितकं समजणार नाही. विशेषतः एक 30-40 वर्षापूर्वीचा काळ की त्या काळामध्ये पत्राशिवाय दुसरं कुठलंही माध्यम नव्हतं.
दुसरं म्हणजे पत्रव्यवहाराचं महत्त्व मी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. विश्रब्ध शारदा हे तर मोठं उदाहरण आहे, पण पु ल देशपांड्यांना आलेली शंभूमित्रांपासून तर्कतीर्थांपासून असंख्य लोकांची सगळ्या पत्रांचे हक्क पुलंनी माझ्याकडे दिलेले आहेत. ती पत्र हा एक 50 वर्षाच्या कालखंडाचा साहित्यिक सांस्कृतिक इतिहास आहे.
त्या मान्यवरांनी त्यांना पत्र लिहिले. त्या मान्यवरांच्या पत्रामध्ये काही संदर्भ जयराम बापूच्या सहकारी जगतच्या संपादनाबद्दलची काही संदर्भ आलेले आहेत. पण सर्वार्थाच्या दिग्गजांच्या पेक्षा सर्वार्थानं लहान असणारे जयराम बापू, तरुण वयामधले, उतार वयातले असे प्रकारचे जयराम बापूच्या वेगवेगळ्या स्टेजेस आहेत. पण हॉटेलमध्ये काम करणाऱ्या एका मुलापासून ते आत्तापर्यंतच्या विलासरावांच्या गाडीमध्ये बसून त्यांचा टावेल तोंडाला पुसणारे आणि बदाम विलासरावांच्या हातून बदाम घेणारे आणि तुला काय पाहिजे ते तुम्ही घ्या, माझ्याकडनं मोकळीक आहेत, 10-20 कामं मी तुम्हाला देतो, तुम्ही येऊन इथे बसा आणि त्याच्यातून पैसे खा असं म्हणण्याचा प्रकार आहे.
भाग्य माझे. रामतीर्थी संयमाने पिंड त्याचा पोसलेला, शीत आणि उष्ण वारे घाव सारे सोसलेला. वेढणारी आमराई मोहणारा रानमेवा, डोलणारी भातशेती ते दुतर्फा वाण माझे. स्थायिकांनी स्थानिकांनी नावरूपा आणलेले, तालुक्याचे गाव भारी भूषितांनी जाणलेले. गंधसाळी भात वाफे नारळीची उंच झाडे, जांब काजू सोनचाफा श्वास घेता हर्ष दाटे. दूर आहे आज माझे गाव माझ्या पासूनी जे, दूर आहे आज माझे गाव माझ्या पासूनी जे, रोखुनी मी पाहताना माझी या हृदयी दिसे ते.